गोरोबा काका या अभंगातून देवाशी संवाद करतात, त्याच्यासोबतचा ऋणानुबंध सांगतात आणि गोरोबा काका या अभंगात देवाजवळ काही मागणंही मागतात. ते म्हणतात, देवा देवा, मी तुझा कुंभार आहे रे. मी कुंभार असलो तरी अगोदर तुझा आहे आणि तुझा असल्यामुळेच तुझ्या कृपेने मी पापांचे डोंगरही उद्ध्वस्त करू शकतो, पापांच्या पर्वतांचा नाश करू शकतो. या पापांच्या विळख्यांनी वेढल्यामुळे मी जेव्हा संतप्त होतो, गांजला जातो, तेव्हा यातून बाहेर पडण्यासाठी मला साधू सत्पुरुषाची संगती घडू दे, संत सज्जनांचा सहवास लाभू दे. आणि मग ते म्हणतात, या गोरा कुंभाराचे केवळ हेच मागणे की त्या भगवंताची पूर्ण कृपा मला मिळावी, त्याचा तो कृपा आशीर्वाद मला लाभावा, बस इतुकेच. अभंग. देवा तुझा मी कुंभार, नासी पापांचे डोंगर.
देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार. नासी पापांचे डोंगर, नासी पापांचे डोंगर, देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार. ऐशा संतप्त हो जाती, ऐशा संतप्त हो जाती, ऐशा संतप्त हो जाती, घडो साधूची संगती, घडो साधूची संगती. देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार.
पूर्ण कृपा भगवंताची, पूर्ण कृपा भगवंताची. गोरा कुंभार मागे हेची, गोरा कुंभार मागे हेची, गोरा कुंभार मागे हेची. देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार. नासी पापाचे डोंगर, नासी पापाचे डोंगर. देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार. देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार, देवा तुझा मी कुंभार.